36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोणार तालुक्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. लोणार तालुक्यातील टिटवी देऊळगाव, कुंडफळ, बोरखेडी, गुंधा हे सर्व लघु पाटबंधारे तलाव ओव्हरफ्लो झालेत. सांडव्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे नदीकाठच्या गावामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. लोणार तालुक्यातील धाड येथील एक व्यक्ती पुराच्या वेढ्यामध्ये अडकला असून तो तीन पत्रांच्या घरावर बसून मदतीची याचना करत होता. ज्येष्ठ नेते नंदू मापारी यांनी याबाबत तातडीने प्रशासनाला कळवल्यानंतर त्यांच्या मदतीसाठी प्रशासनाचे पथक पोहोचले होते. नदीकाठच्या ग्रामस्थांनी सतर्क राहून दक्षता घ्यावी असं आवाहन मेहकर पाटबंधारे उपविभागाचे उपविभागीय अभियंता यांनी केलं होतं.
2 वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे 7 पोते गहू भिजले, हा? माझं खत भिजलं.
7 थैल्या खत होतं, पण त्या खताचं पाणी झालं.
खताचं पाणी झालं.
बंद माल भिजला, दाणा भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला. आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा कलर हेडी होय. मी वारंवार सांगून की हे
3 वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तरी असं पाणी किती दिवस येत आहे का नेहमी चालू राहतं असं?
नेहमी चालू आहे. पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत 10 लोक पडले इथं.
पुन्हा 100 मोटरचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले. रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा या.
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर दखल घ्यायला पाहिजे, काही न काही. गावाच्या सरपंचांना, नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही जागी होतो.
उपाययोजना म्हणजे ना गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे. हा, आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
हा, रात्री
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर नशीर, लोणार.